हॅलो मुलांनो, सविता फावडे अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. छोट्या छोट्या मुलांनो, छोट्या छोट्या मित्रांनो, छोट्या छोट्या दोस्तांनो, आज तुम्ही जी मराठीची गोष्ट ऐकणार आहात तिचे नाव आहे मानकाची हुशारी. तुम्ही देखील तसेच हुशार आहात का? गोष्ट सांगून झाल्यानंतर मला सांगायचं आहे सविता फावडे अकॅडमीला कमेंट करून. तर चला आपण आज ऐकतोय मराठी गोष्ट मानकाची हुशारी आणि ही गोष्ट लिहिलेली आहे रंगनाथ कुलकर्णी यांनी. एक श्रीमंत शेतकरी जेवढा धनवान होता तेवढाच हावरट होता. एक श्रीमंत शेतकरी जेवढा धनवान होता तेवढाच हावरट होता. त्याचा एक शेजारी मेंढपाळ राहत होता. हा मेंढपाळ त्या श्रीमंत जमीनदाराची जी सेवा करायचा तिच्या मोबदल्यात त्याला एक जमिनीचा तुकडा मिळणार होता. मोबदला चुकवायची वेळ आली तेव्हा जमीनदारानं जमिनीचा तुकडा द्यायला नकार दिला. तेव्हा त्यामुळे मेंढपाळाला आपली कैफियत सरपंचापुढे मांडावी लागली. सरपंच तरुण होता. त्याने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि विचार करून तो म्हणाला, हा खटला असा निकालात काढण्याऐवजी मी तुम्हाला एक कोडं घालतो. जो सर्वात चांगलं उत्तर देईल त्याला जमिनीचा तुकडा मिळेल. मान्य आहे? जमीनदाराने आणि मेंढपाळाने हा प्रस्ताव मान्य केला. सरपंच म्हणाला, आता माझं कोडं ऐका. संबंध जगात वेगवान अशी कोणती गोष्ट आहे? सर्वात गोड पदार्थ कोणता? कोण सर्वात जास्त श्रीमंत आहे? विचार करा आणि उद्या येऊन मला तुमची उत्तरं सांगा. जमीनदार तडकूनच घरी गेला. असला कसला हा सरपंच? त्याने मला जमिनीचा तुकडा माझ्याकडे ठेवून दिला असता तर मी त्याला पोतभर आंबे दिले असते. पण आता मात्र मी जमिनीचा तुकडा गमावणार, कारण त्याच्या मूर्खपणाच्या कोड्याचं उत्तर मला काही येत नाहीये. त्याच्या बायकोने विचारलं, धनी काय भानगड आहे? त्या नव्या सरपंचानं आम्हाला कोडं घातलंय. काय कोडं घातलंय? त्यानं तिला कोडं सांगितलं. तेव्हा बायको म्हणाली, आपली करड्या रंगाची घोडी सगळ्यात वेगानं धावते. मधाशिवाय जास्त गोड पदार्थ कोणता असणार? आणि आपल्या तिजोरीपेक्षा जास्त धनवंत कोण असू शकेल? जमीनदाराला आनंद झाला. आता जमिनीचा तुकडा आपल्याकडेच राहणार. मेंढपाळ घरी पोचला तेव्हा त्याचा चेहरा पडलेला, नजर खाली जमिनीकडे. त्याची मुलगी मानका मोठी हुशार. तिनं विचारलं, बाबा काय झालं? सरपंच काय म्हणाले? मेंढपाळानं भला मोठा उसासा सोडला आणि तो म्हणाला, मला वाटतं जमिनीचा तुकडा गेला आपल्या हातातून. सरपंचानं आम्हाला कोडं घातलंय. त्याचं उत्तर मला काही येत नाहीये. काय आहे कोडं मला सांगा. मेंढपाळानं सगळं कोडं तिला सांगितलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो सरपंचाकडे जायला निघाला तेव्हा मुलीनं त्याला उत्तरं सांगितली. तो सरपंचाच्या घरी पोचला तेव्हा जमीनदार आधीच येऊन बसलेला. तो अशा रीतीनं हात चोळत होता की जणू काही संबंध जगात तोच एकटा शहाणा. सरपंचांनी पुन्हा कोडं सांगितलं आणि जमीनदाराला उत्तरं विचारली. जमीनदारानं खाकरून घसा साफ केला आणि मोठ्या आढ्यतेने तो म्हणाला, माझी घोडी सर्वात वेगवान, सर्वात गोड पोळ्यातला मध आणि सोन्याची नाणी असलेली माझी तिजोरी सगळ्यात श्रीमंत. हं, तरुण सरपंच कोरडेपणानं उद्गारला. मेंढपाळा, तुझी उत्तरं सांग. विनम्रपणे त्यांना अभिवादन करून मेंढपाळ म्हणाला, जगात सर्वात वेगवान काही असेल तर तो विचार. कारण डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोच विचार कितीही अंतर काटून दूर जाऊ शकतो. सगळ्यात गोड काय असेल तर ती झोप. कारण मेहनत करून माणूस थकलेला असतो तेव्हा झोपेहून गोड काय असेल? जगातली सर्वात धनवंत वस्तू म्हणजे पृथ्वी. पृथ्वीतूनच सगळी संपत्ती येते ना. छान, जमिनीचा तुकडा मेंढपाळाला द्या. नंतर सरपंचानं मेंढपाळाला विचारलं, तुला ही उत्तरं कोणी सांगितली?
माझ्या मुलीनं मानकानं सरपंचाला मानकाची परीक्षा घ्यावीशी वाटली. त्यानं 10 अंडी मागवली. ती मेंढपाळाला दिली आणि म्हणाला, ही 10 अंडी मानकाला नेऊन दे आणि सांग, उद्याच्या उद्या ती उबवून मला कोंबडीची पिल्लं आणून दे. मेंढपाळ घरी गेला. त्यानं मानकाला सरपंचाचा निरोप सांगितला. तेव्हा मानका हसली आणि म्हणाली, मूठभर ज्वारी घेऊन आत्ताच्या आत्ता सरपंचाला नेऊन द्या आणि म्हणावं, उद्याच्या उद्या यातून पीक काढून द्या, म्हणजे मग मी अंडी उवून पिल्लं पाठवून देईन. हे सगळं सरपंचानं ऐकलं आणि तो मोठ्यांदा हसला. म्हणाला, तुझी मुलगी खूप हुशार आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तिला म्हणावं येऊन मला भेट. पण तिनं रात्री यायचं नाही, दिवसाही यायचं नाही, घोड्यावर स्वार होऊन यायचं नाही आणि चालतही यायचं नाही. मानकाला हा निरोप मिळाला. रात्र संपत आलेली, पण दिवस उजाडलेला नव्हता. मग तिनं एक पाय मेंढ्याच्या पाठीवर टाकला, एक पाय जमिनीवर, अशा थाटात ती सरपंचाकडे आली. ती सरपंचाकडे चालत गेली का? नाही. ती एखाद्या प्राण्यावर स्वार होऊन गेली का? नाही. सरपंचाच्या घरी पोचताच ती म्हणाली, सरपंच, मी आले. मानकाची हुशारी पाहून तरुण सरपंच इतका खुश झाला की तिथल्या तिथं त्यानं तिला मागणी घातली. तो तिला म्हणाला, लाडके मानका, तुझी हुशारी माझ्याविरुद्ध मात्र वापरू नकोस हं. मी चालवत असलेले कज्जे खटल्यात तू दखल देता कामा नये. माझ्याकडे न्याय मागायला आलेल्या कुणाला जर तू सल्ला दिलास तर तात्काळ मी तुला घराबाहेर काढेन. तुला बापाच्या घरी परत जावं लागेल. काही काळ ठीक चाललं होतं. मानका गृहखात्यात मग्न होती. सरपंचाच्या कज्जे खटल्यात लक्ष घालत नव्हती.
एक दिवस दोन शेतकरी सरपंचाकडे तंटा सोडवून घ्यायला आले. एका शेतकऱ्याच्या घोडीनं भर बाजारात शिंगराला जन्म दिला. ते शिंगरू दुसऱ्या शेतकऱ्याच्या गाड्याखाली आलं. तेव्हा गाडीवाला म्हणू लागला, हे शिंगरू माझं आहे. फिर्याद समजवून सांगितली जात असताना सरपंच कसल्या तरी दुसऱ्याच विचारात होते. निष्काळजीपणाने ते म्हणाले, ज्याला गाडीखाली शिंगरू मिळालं त्याच्याच मालकीचं आहे ते. घोडीचा मालक सरपंचाच्या घरातून निघून जाऊ लागला. वाटेत त्याला मानका भेटली. तिला त्यानं सगळा वाद समजावून सांगितला. सरपंचांनी मूर्खासारखा निकाल दिला याची तिला लाज वाटली. ती त्या शेतकऱ्याला म्हणाली, दुपारी पुन्हा ये. येताना मासे पकडायचं जाळं आण आणि ते धूळ भरल्या रस्त्यावर पसर. सरपंच पाहतील आणि बाहेर येऊन तुला विचारतील, हे काय करतो आहेस? त्यांना म्हणावं, मी मासे पकडतोय. धूळ भरल्या रस्त्यात तुला मासे कसे मिळतील असं ते तुला विचारतील. तेव्हा त्यांना सांग, जर गाडीला शिंगरू होऊ शकतं तर धूळ भरल्या रस्त्यात मासे का मिळणार नाहीत? मग त्यांना आपल्या निकालातला अन्याय दिसेल आणि ते तुझं शिंगरू तुला परत देतील. मानका पुढे त्याला म्हणाली, मी तुला मार्गदर्शन केलं हे सरपंचांना कळू देऊ नकोस हं. दुपारी सरपंचांनी सहज खिडकीबाहेर पाहिलं तर एक माणूस मासे पकडायचं जाळं धूर भरल्या रस्त्यात पसरताना त्यांना दिसला. ते बाहेर येऊन त्याला म्हणाले, हे तू काय करतो आहेस रे? मासे पकडतोय. धूळ भरल्या रस्त्यात मासे पकडतो आहेस? वेडा आहेस की काय? छे छे, गाडीला जर शिंगरू होऊ शकतं तर इथे मासे नक्की मिळतील. हे उत्तर ऐकल्यावर हा माणूस म्हणजे घोडीचा मालकच आहे हे सरपंचांनी ओळखलं. मग त्यांना कबूल करावेच लागलं, शिंगरू तुझ्या घोडीचं आहे आणि तुला ते परत मिळालंच पाहिजे. पण मला एक सांग, ही काही तुझी अक्कल नाही. ही शक्कल तुला कुणी सांगितली? सत्य सांगायला शेतकरी काकू करू लागला. पण सरपंचाने त्याला प्रश्नावर प्रश्न विचारून मानकाच या हुशारीच्या मुळाशी आहे हे शोधून काढलं. ते भयंकर संतापले. घरात जाऊन बायकोला ओरडले, मानका, माझ्या कज्जे खटल्यात तू दखल घेतलीस तर काय होईल ते तुला सांगितलं होतं, ते तू विसरलीस.
आत्ताच्या आत्ता तू माहेरी निघून जा. मला कोणत्याही सबबी ऐकायच्या नाहीत. संपला विषय. तुझी या घरातली सर्वात आवडती अशी एकच गोष्ट तू बरोबर ने. मी तुला वाईट वागवलं असं कुणी म्हणायला नको, काय? मानकानं मुळीच आरडाओरडा केला नाही. ती म्हणाली, ठीक आहे. माहेरी जाताना मी फक्त एकच माझी आवडती गोष्ट घेऊन जाईन. सायंभोजनानंतर मी निघेन. मला एक शेवटचं भोजन तुमच्याबरोबर घ्यायचं आहे. चांगल्या मित्रासारखा एकमेकांना निरोप देऊया. सरपंच कबूल झाला. मानकानं नवऱ्याच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले. सगळे पदार्थ चमचमीत आवडीचे, त्यामुळे सरपंच भरपेट जेवले आणि शेवटी खुर्चीवरच मान ठेवून गाढ झोपी गेले. त्यांना जागे न करता मानकाने त्यांना गाडीत ठेवलं. गाडी तयारच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सरपंचांनी डोळे उघडले तो ते मेंढपाळाच्या झोपडीत. याचा अर्थ काय? ते गरजले. काही नाही, तुम्हीच मला सांगितलं होतं तुझी सर्वात आवडती अशी एकच गोष्ट घेऊन तू माहेरी जा, म्हणून मी तुम्हाला आणलं, एवढंच. आश्चर्यानं सरपंचांनी डोळे चोळले. मग मानकानं आपल्यावर कशी मात केली हे पाहून ते मोठ्यांदा हसले. म्हणाले, मानका तू माझ्यावर हुशार आहेस. मानका तू माझ्याहून हुशार आहेस. चल आपण घरी जाऊ. ते दोघे पुन्हा गाडीत बसले आणि घरी आले. त्यानंतर सरपंच कधीही मानकाला रागाने अपशब्द बोलले नाहीत. उलट एखाद्या कटकटीचा अवघड खटला आला तर ते म्हणत, आपण माझ्या पत्नीचा सल्ला घेऊया, ती फार हुशार आहे. तर मुलांनो, आजची कथा येथे संपली आणि मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. पुन्हा भेटूयात आपण अशा छानशा मराठी कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करा, सोबत थोडाफार अभ्यास देखील करा जो की तुम्ही विसरू नयेत. जसे की टेबल लिहा, रायटिंगची प्रॅक्टिस राहावी म्हणून 5-5 ओळी मराठी, हिंदी, इंग्लिश शुद्धलेखन लिहा. Thank you.